रुग्णालयावर ठपका, कारवाई कधी होणार हा प्रश्न. मंगेशकर रुग्णालयाच्या चौकशी समितीच्या प्रकरणातला पहिला अहवाल सादर. तनिषा भिसे तब्बल पाच साडेपाच तास रुग्णालयातच, रक्तस्राव होत असतानाही उपचार मिळाला नाही. महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर यांची माहिती. सायबर गुन्हेगारी रोखण्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारचं महत्त्वाचं पाऊल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते सायबर लॅबचं उद्घाटन. लातूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना हवाई मार्गाने मुंबईला आणलं. रुग्णालय ते विमानतळ पोलिसांनी उभारला ग्रीन कॉरिडॉर. राज्यामध्ये उष्णतेचा वाढता कहर, विदर्भासह नाशकात तापमानाची वाढ. खबरदारी म्हणून उष्माघाताचे उपचार कक्ष सज्ज. प्रचंड पैसा खर्च करूनही नद्या प्रदूषितच, नद्या प्रदूषणमुक्त करा, मनसे झाली आक्रमक.